स्तनांचे कॅन्सर माहिती ना, स्तनांचा कर्करोग, त्या संदर्भात मॅडम माहिती देणार आहे. म्हणजे स्तनां कशामुळे कर्करोग होतो, त्याची लक्षणं काय, आपण आपली स्वतःची कशा पद्धतीने सेल्फ एक्झाम म्हणजे स्वतः कसं तपासलं पाहिजे, कुठं गाठ येते, कशा प्रकारची गाठ असती, छोट्याशा बी पासून ते मोठ्या गोटीपर्यंत कशी गाठ असते, ते सगळं मॅडम एक्सप्लेन करणार. फक्त एक 5 मिनिटं कोऑपरेट करा, मॅडम 5 मिनिटात सांगतील तुम्हाला. आणि मॅडम एक्झामिनेशन पण करणार, म्हणजे मी करणार आहे पण तुम्हाला तेवढा टाइम नाही आहे. आपण मॅडम गेल्यानंतर सेपरेट एक टाइम काढून आपल्या उपकेंद्रात तपासणी करू सगळ्यांची, ठीक आहे? मॅडम सांगतील, फक्त तेवढं ऐका.
ठीक आहे. तर तुम्हाला कळलंच आहे ना आता मी कशासाठी आलेली आहे.
हो
तर तुम्हाला माहिती आहे कॅन्सर म्हणजे काय असतं?
हो.
काय असतं आजी, सांगू शकता तुम्ही?
सांगतच बाया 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 अंगावरून जातं, काय कॅन्सल होतं, कुठं काय हे होतं असं.
आता जर स्तनाचा कॅन्सर म्हणजे छातीचा कॅन्सर हा कशामुळे होतो?
हो, धरा तिकडं.
हा.
आपल्या ज्या पेशी असतात स्तनामधल्या त्यांची आहे ना नियंत्रणापेक्षा जास्त वाढ होते.
व्हिडिओ काढू का फोटो? बंद नको.
नियंत्रणापेक्षा जास्त वाढ होते, म्हणजे 5% पेशी पाहिजे तर 10% होतात, म्हणून कॅन्सर होतो. ह्याचा अर्थ आहे स्तनाचा कॅन्सर होणे. आणि त्याच्यामध्ये कसं असतं, प्रत्येक महिलाला घरच्या घरी तपासणी करता येते, पण महिलांना माहित नसतं, कारण त्या कधी एवढं लक्ष देत नाही स्वतःकडे.
असं पकडा इकडं सगळं. थांबा ना, खुर्ची देते, इकडे या.
आता ह्या स्वतःच्या स्वतः तपासण्या कशा काय करायला पाहिजेत, ह्याचा पण एक कालावधी असतो. तर त्या कालावधीमध्ये कसं आहे, आता तुम्ही स्तन तपासणी करताना पहिलं काय काय पाहणार हे मी तुम्हाला आधी सांगते.
दिसतोय का तुम्हाला चार्ट सगळ्यांना?
आजींना पण पाहिजे ना?
त्यांना पण द्या ना.
बसा ना मॅडम.
डायरेक्ट सिम्पटम्स सांगा काय.
हे बघा, जेव्हा आपण स्वतःचे स्तन परीक्षण करतो तेव्हा आपण काय काय पाहायला पाहिजे स्तन परीक्षण करताना?
हा, धर. त्यांचं काय व्हिडिओ शूटिंग चाललंय पण.
पहिलं तर पाहायचं की त्वचा जाडसर
GPS काढ.
हे स्टॉप करू का कोणाचं आहे?
आहे का स्तनाची, स्तनाची त्वचा कशी आहे मऊ अशी, तर ते एक लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. दुसरं काय, आपलं जी स्तनाची त्वचा आहे ती प्लेन आहे, तिला खळी पडल्यासारखं किंवा काही वेगळं नाहीये, खड्डा पडल्यासारखं. जेव्हा असं खड्डा पडल्यासारखं जाणवतं तेही एक लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. आणि जे निपल असतं, निपल मीन्स मराठी,
हा हा, बरोबर आहे.
हा, पाणी
स्तनाचे बोंड आहे पुढचे.
हा हा
हा हा,
दूध पाजायचं बाळाला.
हा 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 बाळ दूध पाजायचं, तर ते जे असतं ते असं जरा टवटवीत फ्रेश असतं, सुकल्यासारखं नसतं ना, असं एकदम कोमेजल्यासारखं सुरकतल्यासारखं झालं तर तेही एक लक्षण आहे.
ते.
आणि त्याची जे निपल जे असतं, निपल म्हणतात त्याला, जिथून बाळ दूध पितं, जो स्तनाचा काळा भाग, तिथून जर रक्त आलं, पू आला, हिरव्या रंगाचं पाणी आलं, काळ्या रंगाचं पाणी आलं, हेही एक लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. पण ह्या गोष्टींकडे बाया लक्ष देत नाही. तर ही लक्षणं आहेत ही तुम्ही लक्षात ठेवा. आणि जेव्हा तपासणी करता तुम्ही स्वतःची स्वतः, तेव्हा ही लक्षणं तुम्ही पाहायची आहेत त्याच्यामध्ये.
त्वचेवर फोड येतात, स्तनाच्या त्वचेवर फोड येतात, तेही एक लक्षण असतं. गाठ म्हणजे ती गाठ अशी गहू जे असतं, गव्हाच्या दाण्या इतकी पण असू शकते, आवळ्यासारखी पण असू शकते, म्हणजे ती हळूहळू वाढत जाते. मग गाठ असणं हेही एक लक्षण असतं. काही गाठी ह्या फक्त मासाच्या असतात, काही गाठी दुधाच्या असतात, पण काही गाठी ह्या स्तनाच्या कर्करोगाच्या सुद्धा असतात. आणि शिरा जाडसर असतात. शिरा दिसतात का स्तनाच्या? नाही दिसत ना. तर मग त्यात जर शिरा अशा दिसायला लागल्या, वरच्यावर अशा त्वचेला चिटकल्यासारख्या वरती दिसतात आहे तुम्हाला तुमच्या उघड्या डोळ्यांनी, तर तेही एक लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. आणि जे स्तनग्रहण आहे म्हणजे जे निपल आहे जिथून बाळ दूध पितं, तर ती भाग जो आहे तो बाहेरच्या दिशेला आहे, बरोबर. तो जर आतल्या दिशेला गेल्यासारखा झाला, खड्डा पडल्यासारखा आणि आतल्या दिशेला गेल्यासारखा झाला, तेही एक लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. आणि स्तनांचा आकार आपापल्या सगळ्यांना माहीत असतो, कसा आहे केवढा आहे. एका साईड मोठी असते, एक लहान असते. पण त्याच्या व्यतिरिक्त जर हा पूर्ण स्तनाचा गोल भाग आहे, त्याच्या फक्त एका साईडला जर असं सूज आल्यासारखं किंवा वेगळा वाढल्यासारखा मोठा दिसत असेल आकार, तर हेही एक लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. आणि स्तनाची त्वचा जी आहे ती संत्र्याच्या सालीसारखी जाड आणि कडक लालसर अशी झाली ना, तर हेही एक लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. गाठ, कडक गाठ जर असेल तर तेही लक्षण असतं स्तनाच्या कर्करोगाचं. जेव्हा तुम्ही स्वतःला चेक करणार तेव्हा तुम्ही ह्या गोष्टी बघायच्यात, काय दिसतं काय नाही दिसत आहे. ओके, आता मी पुढचं सांगते कधी आणि कसं चेक करायचं. आपलं जे स्तन असतं ते आता ज्या महिलांना, तर प्रत्येक महिलांना पिरियड्स येतातच असं नाहीये ना, काही काहींचं ऑपरेशन झालेलं असतं किंवा भरपूर गोष्टी असतात. तर एखाद्या महिलेला जर पाळी येत नाही, त्या महिलेने कधी करायला पाहिजे स्वतःचं स्वतः घरच्या घरी स्तन परीक्षण? घरात कोणी नसताना तुम्ही करू शकता, तुम्हाला कुठेतरी थोडा फावला टाइम भेटतच असेल त्यात तुम्ही स्तन परीक्षण करायला पाहिजे. ज्या स्त्रियांना पाळी येत नाही त्यांनी महिन्यातला कोणताही एक दिवस ठरवायचा, महिन्यातला कोणतीही एक तारीख, एक तारीख ठरवा, 2 तारीख ठरवा, ते तुमच्यावर आहे. पण दर महिन्याला त्या तारखेला तुम्ही चेक केलं गरजेचं आहे. आणि ज्या महिलांना पिरियड्स येतात, सपोज एखाद्या महिलेला 5 दिवस पिरियड्स येतात तर त्यांनी पिरियड्स पाळी झाल्यानंतर 7 दिवसांनी स्तन परीक्षण केलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक महिलेनी पिरियड्स गेल्यानंतर 7 दिवसांनी स्तन परीक्षण करणं गरजेचं आहे. 3 होतं ना काहीतरी, एक पिरियड्स न येणे, पिरियड्स येणाऱ्यांनी पण चेक करायचं, म्हणजे सगळ्या महिलांनी चेक करणं गरजेचं आहे. आणि आता तुम्हाला कळलं कधी चेक करणं गरजेचं आहे, पिरियड्स झाल्यानंतर, म्हणजे पाळी झाल्यानंतर. आणि आता तुम्ही आरशामध्ये बसून समोर आरसा ठेवून सुद्धा ते तपासणी करू शकता. आरशामध्ये बघताना कसं बघायचं, पहिलं कमरेवर हात ठेवायचा, साईज बघायच्या सगळ्या बरोबर आहेत का नाही ते पाहिल्यानंतर हात वरती करायचे, वरती करून आरशात पाहायचं. निप्पल जे आहे आपलं, जे स्तनग्राण जे आहे जिथून बाळ दूध पितं, काळा भाग स्तनाचा, तो वरती जातोय का खालीच लटकलेला राहतोय हे पण पाहायचं. जर तो खाली पडत असेल तर आपण एक दवाखान्यात जाऊन स्तन तपासणी करणं गरजेचं आहे. स्तनांचा आकार कसा आहे, तुम्ही एका साईडला एका कुशीवर झोपल्यावर किंवा बसल्या ठिकाणी सुद्धा आपण स्तन परीक्षण करू शकतो. आता ते कसं करायचं, सोपी पद्धत सांगते मी, एकदा लक्ष द्या आणि स्वतः घरी ते करा. आता हा स्तन आहे, हा आपण घड्याळासारखं तपासायचं. घड्याळ असं चालतं की नाही आपलं, तर मग तपासताना काय करायचं, ह्या तीन बोटांचा वापर करायचा आणि वरचे पेरे ते सोडून द्यायचे. हे खालचं जे आहे त्याचा वापर करून इथं ठेवायचं. घड्याळासारखं असं असं चेक करायचं, हात न उचलता तपासायचं. हे हात असं तपासलं पूर्ण, असं जिलेबी कशी गोल असते तसं असं आत आत तपासत यायचं. हे पूर्ण तपासून व्हायचं. तीन वेळे होतात. नॉर्मल जे स्तन असतात, काहींचे मोठे असतात, काहींचे छोटे असतात, काहींचे नॉर्मल असतात. नॉर्मल याला तीन ह्याचे फेरे होतात आतमध्ये. तर हे पूर्ण तपासायचं. ह्याच्यात काय तुम्ही बघणार आहेत, तुम्हाला कुठे गाठ लागतीये का, गाठ लागती तर कुठे लागतीये, शिरा वगैरे दिसतात आहे का तुमच्या स्तनाला काही, असं हे तुम्ही याच्यातून पाहायचे. आणि जे हे जे असतं त्याला म्हणतात निपल, म्हणजेच स्तनाचा जो काळा भाग येतो, तर ह्याला तुम्ही कसं तपासणार, हे तर तुम्ही हाताने करून तुम्हाला कळणार आहे की गाठ आहे की नाहीये, हे तर कळून जाईल याच्यातून. पण निपल जेव्हा तपासतात तेव्हा काय करायचं, हे जो पूर्ण हा काळा भाग आहे हा, तर ह्याच्यामध्ये असं मागं जायचं, थोडं एका हाताने मागं जायचं आणि दुसऱ्या हाताने असं वर ओढायचं, चिमटा नाही काढायचा, अलगद असं उचलायचं वरती. त्याच्यातून मग काळं पाणी येतंय का, हिरव्या कलरचं पाणी येतंय का, किंवा रक्त येतंय का, पांढरा पू येतोय का, हेही तुम्ही पाहायचं. आता ही साईड झाली, पण ही वरची आणि खालची बाजू राहिली ना, तेव्हा पण तसंच करायचं. असं थोडं मागं जायचं एका हाताने, दुसऱ्या हाताने वर ओढायचं आणि पाणी येते की नाही ते पाहायचं. आणि हेच झाल्यावर संपलं असं नाही, तिसरी स्टेप काय करायची, काखेत सुद्धा तपासायचे, कारण आपला स्तन जो असतो तो काखेपासून सुरुवात होतो. काही भाग आपला काखेशी पण निगडीत आहे. सो तुम्ही काख सुद्धा तपासायची, तिथं कोणती गाठ जाणवतीये का, असं हे सगळं तपासायचं. सो कळलंय तुम्हाला?
हो.
लक्षात ठेवाल आणि कराल का महिन्याला स्वतःची स्वतः तपासणी? आणि कधी वाटलं काही तर सब सेंटरला जावा, PSC ला जावा, कुठेही जावा आणि तपासून घेणं गरजेचं आहे. डॉक्टर तसं तुम्हाला योग्य माहिती सांगणारच आहे.